साडी पाहिजे तर हा व्हिडिओ पूर्ण तुम्ही बघायचा आहे लास्टपर्यंत. कलर्स बघा कसले सुंदर सुंदर आहेत. हे बघा, मस्त असा वाईन कलर. एक पीस आपण ओपन करून बघूया. फक्त 599 फ्री शिपिंगमध्ये साडी तुम्हाला मिळणार आहे. हे बघ, सरोस्कीचं सुंदर असं काम जाणार आहे. ऑल ओव्हर साडीवर सरोस्कीचं काम असणार आहे. स्कर्ट बॉर्डरमध्ये पूर्ण साडीला डिझाईन येणार आहे. पण आपण स्क्रीनशॉट घ्यायचा आहे. कलर खूप सुंदर सुंदर आहे. हा मस्त असा डाळिंबी पिंक कलर आहे आणि हे जाते साडीला blouse piece. Blouse piece plain with border असणार आहे. मस्त पॅटर्न आहे, स्वस्त आणि मस्त आहे. पार्टीवेअर लुक आहे. प्युअर जॉर्जेटमध्ये फॅब्रिक जातं. फक्त 599 फ्री शिपिंगमध्ये ही साडी तुम्हाला बुक करता येणार आहे. पटकन स्क्रीनशॉट घ्या, बुकिंग नंबरला व्हॉट्सअप करा. त्यामध्ये बघा कलर्स बघा, हा जातोय छान असा मोरपंखी कलर. त्यानंतर हा येणार आहे सुंदर असा अबोली पिंक कलर. त्यानंतर नेक्स्ट येतोय बघा अतिशय सुंदर असा येलो कलर. त्यानंतर येणार आहे खूप छान असा डार्क पेट्रोल ब्ल्यू कलर आहे आणि त्यानंतर येणार आहे मस्त असा वाईन कलर. कसला सुंदर दिसतोय बघा. स्क्रीनशॉट.